तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. मित्रांनो, पेडगाव मैदानातील नामांकित नंदींचे पैरे आपण स्टेप बाय स्टेप माझ्याकडे अपडेट आली की मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, असे काही पैरे जे फिक्स झाले आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, मी हे पैरे खात्रीशीरपणे सांगतो. तर मंडळी, आपण आज पहिला पैरा पाहणार आहोत समीर भैया इस्लामपूर यांचा पब्लिकचा भिताड माणिकचा पाहणार आहोत. माणिकचा पैरा हा खंडेश्वर प्रसन्न, मानकेश्वर प्रसन्न, कुमारी वैष्णवी मोहनराव मदने, एम एम ग्रुप पेठनाका यांचा पेठनाका एक्सप्रेस छोटा राजा ब्याण्णव एक्क्याण्णव याच्याशी फिक्स झाला आहे. तसेच दोन नंबरचा पायरा म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान गरिबाचा नंदी एम जे ज्वेलर्स म्हैसूर व बाबू शेठ माने, सचिन शेठ पवार घरनिकी यांचा चारही खांदी फिट. पब्लिकचा बेताज बादशाह हिंद केसरी राजा हा साहिल हेमंत फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली, कैलासवासी कमलाकर दामू शेलार, शेलार मामा ग्रुप वाघेघर खडवली यांचा महान भारत केसरी व हिंद केसरी हरण्यासंगे फिक्स झाला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.